आयुष, इकडे ये. अरे, पार्टीला जाऊया काय? पैसे बिसे हाय?
चल मग.
अरे अरे थांब, आवर दादा. चला चला, पण भाईला फोन लावूया. निघत नाही.
मानसचा फोन कशाला येतोय?
हॅलो.
हा, हॅलो.
अरे, येतोयस काय पार्टीला?
हो हो, पार्टी शार्टी.
अरे, ती नाही पार्टी, तू ये. अरे, खायची हा.
कसली जेवायची? हा, ठीक आहे. हा, ठेव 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 जरा, बंदा आला बंदा.
दुकानावर ये. ऊन किती आहे? सावलीत नाही या, कालव आहे. इकडे या. तू कसा कसा?
बरं आहे.
जा, चॉकलेट घे.
गप. हो, अंडा कसा आहे?
अंडा पांढरा आहे.
हो काका, आधीच डोकं इथे तापलं, इथे मस्करी नको करू.
मग काय करू?
अंडा द्या.
अंडे देव?
हो, किती रुपये आहे?
5.5.
द्या 5, द्या 5.
5 देतो हा.
कुठलं काय आणलं?
28 रुपये झाले.
28.
हं.
वा, पैसे लय जड आहे. हे बघा, या करकरीत आहे हा?
हं, कर करी.
हो, thank you. हा, पैसा असू दे माझ्याकडे. अरे भाई येतोय का नाही?
यायला परत फोन.
अरे हॅलो.
हा, हॅलो.
अरे, येतोयस ना?
अरे हो, येतोय.
हा, येतोय. टोप पण घेऊन ये, टोप.
काय टोप? टोप कशाला? हा हा, आणतो.
हा, आंब्याच्या खालती बे.
हा.
तुझे आलो सावली. तुझं थांबा थांबा, ते 50 रुपये घ्या आणि बेकरीचा पावा ना. जा जा, लवकर जा, खायचे आहे ना. भारी गेम आहे रे भाईचा फोन. अरे मेला, तू हायस कुठं तू? अरे, किती वाट बघता जय. काय जय पाव ना, भाई पण नाही येत पा.
अब मानस,
अरे इकडनं कुठनं आलास?
हा टोप बघ.
अरे पण इकडनं कुठनं आलास?
तो जाऊन दे, तू हा टोप बघ, हा चालेल काय?
तो मोठा आहे जरा. गाव जेवण घालायचं आपल्याला.
म्हणजे हाव किती जण?
अरे 5 जण आहो.
अरे मी आला वासाड्या. मग एक काम करू, काय करायचं आहे?
अरे घाण कसले.
तू माझ्या हाताला हसू नकोस हा, आधीच सांगतोय, मला राग येतो.
हा अरे हा
तो जाऊन दे, ह्याच्यात बुर्जी करू, नंतरला कढईत काढून घेऊ आणि जाव खायला.
हा हो.
मग
आणि ही कशाला आणलंय?
ती झाली आहे आता, असं करायला लागल.
चल तू राहू दे, ती झाली बी नाही, आपण चल भूक लागले.
ती माझी घाण जरा पुसू दे, घाण पुसतो.
अरे ते राहू दे, तिथे जाऊ पुसू आपण.
चल.
भाई तू फ्री फायर खेळ तिथं, मी बघतो एकटा इथं बसून करतो. एवढा टोप नाही नाही पण कढई टाकतो. एकटा नको नाही, अजून बोलवतो एकाला कोणाला तरी. चित्र गेला.
मानस, वाट वाट. मी काय बोलतोय, हा टोप धुवून द्याल ना? चालेल, वाडा वाडा पत्रावले देच.
हात काढ.
ए थांब.
ए चिके पुढे घे.
आता माझा पोट भरलाय,
माझा पण.
मी हा टोप नेतो.
अरे थांब जरा वेळ येड्या.
अरे तसा नाही, वाड्यातला आमचा हे फुटलाय टप, तो शेण काढायचा टोप आहे.
तू अरे वसाडे.